नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसानं पूर्ण ऐका आणि शेअर करा, कारण नुसतं मराठी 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 म्हणून इथं मुंबई, ठाण्यात, अगदी वसई विरारला सुद्धा मराठी टक्का घसरलेला आहे आणि आता मराठी लोकांच्या हातात काहीसुद्धा नाही. हा रिक्षा व्यवसायसुद्धा मराठी लोकांच्या परिपूर्ण हातातून गेलेला आहे. शिवाय इथं ऑनलाईन माफिया आहेत, ही सगळी बाहेरची लोकं आहेत आणि आता इथून पुढं ऑनलाईन फंक्शनमुळं संपूर्ण वाहनं ऑनलाईनला जोडली जाणार आहेत. शासनाचे सर्व कामं, कुठलाही अर्ज असून द्या, पेपरलेस झालेला आहे, हे मात्र विसरू नका. ओला, कोला, उबेर, कुबेर हे बाहेरची लोकं आहेत. त्यांची जी सॉफ्टवेअर कंट्रोल रूम आहे त्या चेन्नई वगैरे इकडे आहेत. महाराष्ट्रात कुठली कंट्रोल रूम नाही. आणि खाली आता नुसतंच मराठी भैया मराठी भैया हेच चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं मुंबईतून तर मराठी हद्दपारच झालेलं आहे. आता वसई विरारमधनं बी मराठी हद्दपार व्हायला लागलेला आहे, पालघर डहाणूच्या पुढं जायला लागलेला आहे. हे मात्र प्रत्येक मराठी लोकांनी लक्षात ठेवायचं आहे. आता इथून पुढं जी परमिट दिली जातील ती आधुनिक तंत्रज्ञानावरती दिली जातील आणि त्यासाठी ऑपरेटर नियुक्ती होईल, ऑपरेटरची नियुक्ती, आणि मग तुम्हाला 200 परमिट, 500 परमिट, 700 परमिट लोगो अंतर्गत परमिट मिळतील आणि ही वाहतूक व्यवस्था सांभाळायची आहे. तर मराठी लोकांनी एवढं तरी काम करा, आता कमीत कमी लायसन काढा. आत्तापर्यंत बाहेरचे 7 लोकांनी 5-5 लाख रुपये अर्ज भरून लायसन काढायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी ॲपसुद्धा तयार केलेले आहेत. तर मराठी लोकांनी आता पुढं आलं पाहिजे. जर मराठी लोकं इथं ठेवायचे असतील, जर त्यांना कामधंदा टिकवायचा असेल तर मराठी लोकांनी एक तर सहकारी तत्वावरती संस्था स्थापन करा, धर्मादाय आयुक्ताकडं हवं तर संस्था स्थापन करा, अथवा वैयक्तिक कंपनी ॲक्टमध्ये तुमची नोंदणी करा आणि एक तुम्ही ॲप तयार करा ऑपरेटर म्हणून आणि RTOला अर्ज करा की आम्हाला वाहतूक व्यवस्था ऑनलाईनवर चालवायची आहे, आम्ही ॲप तयार केलं आहे आणि आम्हाला लायसन द्या. 5 लाख रुपये फी आहे. हिंदी भाषिकांचे सुद्धा आता अर्ज जायला लागलेले आहेत ना, ऑपरेटरसुद्धा तेच म्हणतील, चालवणारे तेच, गाड्या विकणारे तेच, गाड्या पकडणारे तेच आणि बँकांच्या लोन करून देणारे तेच, RTOमध्ये बी तेच, सगळंच ते. मग मराठी माणसानं जायचं कुठं? तर मराठी उद्योजकांनी सुद्धा आता पुढं आलं पाहिजे. ही वाहतूक व्यवस्था सांभाळण्यासाठी, ट्रान्सफर सिस्टम ही सांभाळण्यासाठी कायद्यानुसार एक व्यक्ती 1000 बससुद्धा घेऊ शकतं.
रेंट ए कारसाठी मराठी लोकांचं कुणाचंही रेंट ए कारचं दुकान नाही, पण इथं रेंट ए कारची दुकानंसुद्धा बाहेरच्या लोकांनी लायसन काढलेली आहेत आणि महाराष्ट्रात ते गाड्या भाड्यानं शासनालासुद्धा देतात. हे मात्र कुणीही विसरू नका. जर मराठी लोकांचा व्यवसाय टिकवायचा असेल तर मराठी लोकांच्या आता हातात एकच पर्याय आहे, ऑपरेटर बनणं आणि वाहतूक व्यवस्था सांभाळणं. ह्याच्यातून लाखो लोकांचा व्यवसाय स्थिर होईल. त्यासाठी तुमच्याकडे एक ॲप बनवावं लागेल, तुमचं कार्यालय हवं आहे आणि तुम्ही RTOला अर्ज करू शकता. समजा तुम्ही गोरेगाव ते दहिसर एरिया हा बोरिवली RTOचा आहे, इथं जर तुमचं कार्यालय असेल आणि ऑनलाईनला जर त्या गाड्या जोडणार असशीला तुम्ही आणि व्यवसाय करणार असशीला, कमिशन एजंट म्हणून रीतसर लायसन मिळेल. कमिशन एजंट म्हणून रीतसर लायसन मिळेल आणि त्याच्यासाठी 5 लाख रुपये शासनानं फी दिलेली आहे. एक 8-9 टर्म कंडिशन आहेत, न्यायालयानं सुद्धा निर्देश दिलेले आहेत. तर प्रत्येक मराठी लोकांनी आता पुढं या, वाहतूक व्यवस्था सांभाळण्यासाठी या. जर तुम्ही मागं राहिलासा, अर्ज केले नाहीसा, तर इथं परप्रांतीयांचेच ऑपरेटर बनलेले असतील, हे मात्र कुणीही विसरू नका. अगदी थोडेच दिवस, 4-5 वर्षात तुम्हाला इथं ऑपरेटर तेच दिसतील. आज आपण म्हणतो ना, ह्या रिक्षाच्या शोरूम कुणाचे आहेत? मराठी लोक एक सुद्धा नाही. या मुंबई कल्याणला, ठाण्याला, मुंबईला कोण आहेत? कोणसुद्धा नाहीत. ऑथोराईज डीलर जे आहेत कोणसुद्धा नाही. प्रत्येकानं विचार करा, आलेली संधी सोडू नका. जर तुम्ही ऑपरेटर बनला तर मराठी लोकांना तरी तुम्ही कनेक्ट करू शकशीला, त्यांना व्यवसाय देशीला. तुमचं कमिशन मग ह्यांच्यापेक्षा कमी ठेवा. हे 20% 25% कमिशन घेतात ओला, उबेर, कुबेर, आणि ते कोणीही महाराष्ट्रातले नाहीत, हे बाहेरचे आहेत. यांच्या सगळ्यांच्या कंट्रोल रूम ह्या चेन्नईला आहेत, तिथं काहीही नाही. फक्त त्यांनी त्या लायसनवरती इकडं महाराष्ट्रात पाय पसरलेले आहेत आणि आत्ता RTOना त्यांनी 5-5 लाख रुपये फी भरलेली आहे. ते बी आम्ही सतत विरोध करून न्यायालयाने ज्या वेळेला निर्देश दिले त्यावेळेला, त्याच्यामुळं मराठी लोकांनी ऑपरेटर तात्काळ बना, ही माझी कळकळीची विनंती आहे. हा व्हिडिओ पूर्ण ऐका, सगळ्यांना शेअर करा. आणि जर तुम्ही म्हणशीला आम्ही आता पुढंच येणार नाही, तर मग मोठा प्रश्नच आहे की बघता बघता इथून आहे हा स्थानिकांचा व्यवसायसुद्धा हातातून बाहेर जाईल. सेवा तर सुधारणारच नाही. आता हिंदी भाषिक तर नाही मागता हमको लायसन, नाही मागता कुछ भी, हमार गुरु हमार परमेट हमार रिक्सवा, बस ह्याच्याशिवाय काहीसुद्धा नाही. एवढे हवालदार फाईन मारतात तर हिंदीच लोक ज्यांना काय त्या RTOच्या समोर हे करतात तर करतात मोर्चा, दंड जास्त होतो आणि मारून देत ना दंड, काय मारायचं ते ज्यातनं त्यानं आपापले पेपर व्यवस्थित ठेवायचे असतात, शासनाचे जे नियम आहेत ते पाळायचे असतात. तर मी ह्या याविषयी एवढंच बोलणार आहे मराठी लोकांना. आता मराठी मराठी भैया भैया करू नका. मराठी लोकांनी ऑपरेटर बना. तुमच्याकडे एक स्वतःचं ॲप तयार करावे लागेल, लोकेशन ॲप, आणि आपला व्यवसाय चालू करा. RTO अधिकाऱ्यांना अर्ज करा, महाराष्ट्रभर करा. तुमचं समजा गोरेगाव ते दहिसर इथं कार्यालय कारण बोरिवली RTOला करा. जोगेश्वरी ते बांद्र्यापर्यंत कुठं असेल तर अंधेरी RTOला करा. ठाण्यात तुम्हाला शोर काढायचं असेल तर गाड्या चालवायच्या असतील तर तुम्ही ठाणा RTOला करा. वसई विरारलाही करायचं विरार RTOला करा. त्याला मंजुरी देतात, इन्स्पेक्शन होतं, कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागतील आणि ऑपरेटर म्हणून तुम्ही त्या गाड्या जोडूनसुद्धा ह्यांच्यापेक्षा कमिशन कमी घ्या, अगदी 10%च कमिशन घ्या. हे 25-30% कमिशन घेतात आणि गोरगरिबालाही लुटत असतात. तर मराठी लोकांनी आता पुढं आलं पाहिजे, नाही तर तुम्हाला इथं एक 5 वर्षाच्या आत मराठी ऑपरेटरसुद्धा नसणार आहे, हे मात्र तितकंच सत्य आहे. तर प्रत्येकानं पुढं या आणि मुंबई ठाण्यात जर मराठी रिक्षावाला, टॅक्सीवाला व्यवसाय हातात ठेवायचे असतील तर ऑपरेटर म्हणून मराठी लोकांनी संस्था स्थापन करा, धर्मादाय आयुक्तांच्याकडे करा, सहकारी तत्वावरती करा अथवा तुम्ही कंपनी ॲक्टमध्ये करा, पण करा आणि अर्ज करून लायसन मिळवा. एक ॲप तयार करा, एक कार्यालय तुमचं 5 वर्षासाठी भाड्यानं कार्यालय असलं तरी चालतील, पुन्हा तुम्ही घेऊ शकता दुसऱ्या ठिकाणी. त्या ॲपमध्ये पुन्हा तुम्ही डेव्हलप करू शकता. जर तुम्ही तुमच्याकडे 100-150 गाड्या जरी तुमच्या ॲपला वाढल्या तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला वाढत राहतील, त्यापासून तुमचं व्यवसायही वाढेल आणि मराठी लोकं तरी टिकली जातील इथं, हे मात्र विसरू नका. आणि वाहतूक व्यवस्था ही सुधरेल. प्रत्येकानं पुढं या. वाहतूक व्यवस्था सांभाळण्यासाठी कायदे हे एक असतात, राजकीय लोक तिसऱ्याच घोषणा करत असतात, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. मूछवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.